टी सी काढताय धोंडे सरांच्या शाळेत?
सरनं काय केलेलं आहे, आम्ही सरला बहु जास्त मानित होता. रिसनगावामध्ये मराठा समाज जास्त मानित होता, पण सरनं काय केलेलं आहे, ह्या या मराठाला आरक्षण भेटू नये म्हणून याचिका दाखल केली. पण याचिका दाखल केल्यावर आमचे लेकरं मोठे होऊ नये हे ह्याच्या मनामध्येच असं आहे सरच्या. मग आम्हाला आतापर्यंत सर इतके चांगले वाटले बा, आमच्या आमच्या समाजापेक्षा त्याला जास्त मानित होता. मग तर आता हे असं याचिका दाखल केल्यामुळं आमचे लेकरं शिकू नये, असेच शेती कराव, असेच इकडे तिकडे हिंडाव, त्याला त्याच्या मनामध्ये असेच दाबून ठेवा, मराठा समाज हे दाबून ठेवा, ही भावना आज धोंडे सरच्या मनात अस अशी आम्हाला वाटाले. त्याच्यामुळं आम्ही तिथून याचिका टाकल्यामुळं आम्ही तिथून मराठा समाजाचे जेवढे विद्यार्थी आहेत तेवढ्यानं पालकांना जेवढा विचार करून टी सी काढण्याचा विचार केला.
किती पालक आहेत, किती विद्यार्थी मराठा?
सरासरी बघा तीस ते तीस ते अठ्ठावीस पालक आहेत, बावीस पालकांना अर्ज केलेला आहे तिथं. आता राहिले.
आणि एक मुलगा आहे, मुलगा तिसरीला आहे आणि मुलगी दुसरीला आहे आणि दोन्ही मीनाताई आश्रमशाळेमध्ये शिकत आहेत.
बरं, अर्ज तुम्ही केला आहे कारण त्यांनी याचिका दाखल केली मराठा समाजाच्या विरोधात.
हो हो हो
मग असंच जर जे मराठा समाजाच्या संस्था चालक आहेत त्याच्या विरोधात जर कुणबी असतील किंवा इतर जातीचे लोक असतील
हो आहेत ना.
ओबीसी असतील समजा,
जे ओबीसी आहेत
हां,
त्यांनी जर टी सी काढली,
त्यांनी जर आमच्या पालकांच्या टीसा काढायचं ठरवलं तर मग कसं, हे समाजव्यवस्था बिघडण्याचं काम नाही.
हो नाही, ओ ओबीसी समाजाचे पालक विरोध का करतील? कारण जे संस्थाचालक आहेत मराठा समाजाचे त्यांनी ओबीसीला विरोध केलाच नाही ना, ओबीसी समाजाला विरोध केलाच नाही ना, कारणच असू शकत नाही ना. पण यांनी जाणीवपूर्वक जातीद्वेषातून जो याचिका दाखल केली त्याच्यामुळं आम्ही आमचे पाल्य काढीत आहोत शाळेत.
बरं, आपण एक टी सी काढण्याबाबत अर्ज दिला आहे, कोणत्या शाळेमध्ये तुमचा पाल पाल्य आहे, त्याचं नाव काय, कोणत्या वर्गात तो शिकतो आणि अर्ज का दिला, टी सी का काढताय?
मग टी सी काढायचं एकच कारण आहे की आमचं हेतू होता की संस्था चांगली आहे पण संस्था चालक गद्दार निघाला. ह्या हेतून आम्ही टी सी काढण्याचा विचार केला आणि जिल्हा परिषदमध्ये टी सी घालण्याचा आम्ही निश्चय केला.
टी सी काढण्यासाठी अर्ज कुठं दिला तुम्ही?
मग सौ मीनाताई ठाकरे आश्रमशाळा रिसनगाव ह्या ठिकाणी पिडगे सराकडे अर्ज केलेला आहे.
को कोण आहेत त्यांचे संस्था चालक आणि त्यांनी काय असं केलं की तुम्ही टी सी काढताय?
संस्था चालक आहे प्राचार्य मनोहर धोंडे सर, हे संस्थाचालक ठाकरे मीनाताई ठाकरे आश्रमशाळेचे संस्थाचालक आहेत.
का काय केलं त्यांनी?
मराठा समाजाच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली. हे करा नाही पाहिजे. का करा नाही पाहिजे बा? हे आमच्या मतदारसंघामध्ये आमदारकीला तीन वेळेस पडले, ह्याचं कारण का पडले हे न सोचावं की अशी एका समाजाला भूलताप करणं, एका समाजाला हे करणं. ह्याच्या शाळेमध्ये एका समाजाचे शिक्षक आहेत, लिंगायत समाजाचे. पण दुसऱ्या आरक्षण आहे की नाही, तीनशे सदुसष्ट जातीच्या मा विरोधात ते रान उठवालेत. बा मी ओबीसीचा नेता आहे, भुजबळ साहेब ओबीसीचा नेता आहे. बा राहा, ज्याच्या ज्याच्या समाजाचा अभिमान असावा, पण एका समाजाला टा बरं आम्ही मराठा समाजानं कोण्या समाजाच्या विरोधात दा याचिका दाखल केली का हेला भेटू नाही म्हणून? आतापर्यंत आतापर्यंत आम्ही याचिका दाखल किंवा समाजाला वाईट म्हणलं का? बा आमच्यावरच येळ का अशी? मग ह्या हेतून आम्ही तिथून टिशा काढण्याचा.
पण तुम्हाला असं वाटतं का
प्रकरण चालू आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक नेते जे झालेत ते प्रत्येक असं आव्हान आहेत की आम्हीच ओबीसीचे नेते आहेत. चंद्रशेखर बावनकुळे झाले, छगन भुजबळ झाले, त्याच्यानंतर बऱ्याच ठिकाणी दोनशे अडीचशे मतदान मिळाले सुद्धा जे आहेत नेते ते सुद्धा मी ओबीसीचा नेता म्हणून असं आव्हान आणतायत. म्हणजे यांच्यामध्ये रस्सीखेच चालू आहे. मुळामध्ये एकोणावीसशे चौऱ्याण्णवला महाराष्ट्रामध्ये चौतीस टक्के आरक्षण होतं. त्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याण्णवला जो जी आर निघाला शरद पवार चंद्र ज्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्याच्यानंतर त्यांनी एक सोळा टक्के आरक्षण दिलं. म्हणजे ओबीसी समाजाला दहा टक्के आरक्षण होतं, नऊ टक्के आरक्षण वाढून एकोणीस टक्के आरक्षण केलं. त्यावेळेस तर मराठा समाजाने कुणाला विरोध केला नाही, त्यावेळेस ओबीसी समाजाला विरोध केला नाही. ओबीसी समाज हा प्रत्येक गावामध्ये मराठा समाज ओबीसी समाजाला लहान भाऊ म्हणून वागवतो, हा आतापर्यंतची परंपरा आहे. मग यानंतर आम्ही असंच करायचं की एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर रद्द करा म्हणून आम्ही पण आंदोलन करायचे का, आम्ही पण मोर्चे करायचे का, हा मला प्रश्न आहे सरकारला. की टी सी काढण्याचा असा विषय आहे की म मनोहर धोंडे सर जे आहेत ते आमच्या मराठा समाजाचे आधारस्तंभ म्हणून आजपर्यंत आम्ही सर्व मानत होतो, परंतु त्यांनी हैदराबाद गॅजेट सरकारने लागू करा म्हणून जो जी आर काढला आहे त्याच्या विरोधामध्ये मुंबई हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली आहे.
बरं, हा टी सी काढण्याचा काय विषय?
त्याचा निषेध म्हणून आम्ही सगळ्या पालकांनी तिथून टी सी काढायचा.
ठीक आहे, लोकशाहीचा भाग आहे.
मग ते राजकारण करतायत असं वाटतंय.
नाही, लोकशाहीचा भाग आहे, ते राजकारण करतात, मग आपणही तेच करायचं.
मुळामध्ये ते प्राध्यापक आहेत, त्यांनी जातीपातीच्या राजकारणामध्ये पडणं हे योग्य नाही अशी आमची मूळ भावना आहे.
हो.